Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो जरा वेगळा आहे. तर तुम्ही जर माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेलच की मी खूप सगळ्या ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं, जसं की Missus Nashik, Missus Maharashtra, Missus India International जे की थायलंडला होतं आणि तिथे पण मी गेली होती, आणि त्यानंतर फेस ऑफ the इयरची पण मी टू थाउजंड सेवन्टीनची विनर आहे. तर या सगळ्या ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे. मला पहिल्यापासून असे मध्ये मध्ये कधीतरी असे कमेंट येतात, याच्यामध्ये कसा भाग घ्यायचा बुवा, कसं पार्टिसिपेट करायचं. तर एक माझ्या ओळखीचे आहेत, माझे फ्रेंड आहेत, ते शो ऑर्गनाईज करत असता Missus India International, Miss and Missus दोन्ही दोन्हींसाठी हा शो आहे. तर म्हणून मग मी म्हटलं की आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात तुम्हाला माहिती देऊ. तर हा शो जो आहे, या शोचं नाव आहे मिसेस इंडिया इंटरनॅशनल. तर हा शो मलेशियामध्ये होणार आहे. तेरा मे ते सतरा मे असा हा शो होणार आहे. आता हे पाच दिवस कशासाठी? ग्रूमिंग असते ह्या पाच दिवसात. तर मग शोची सगळी कोरिओग्राफी केली जाते की तुम्ही कसं स्टेजवर एंटर करायचं आहे, कसं पोज करायचं आहे, कसं वॉक करायचं आहे आणि कुठे जाऊन उभं राहायचं आहे, हे सगळं त्या ग्रूमिंग पार्टमध्ये शिकवलं जातं कोरिओग्राफीमध्ये. याच्याशी रिलेटेड आधी पण मला क्वेश्चन which question विचारण्यात आलेले, तर ते सगळे डाऊट्स मी क्लिअर करून देते. याच्यामध्ये तुमचं वजन किती आहे, तुमची हाईट किती आहे किंवा तुमचं वजन वय किती आहे याचं हे काहीच बघितलं नाही जात. फक्त अठराच्या पुढे वय पाहिजे. मिसची जी कॅटेगरी आहे ती आहे अठरा ते तीस, मिसेसची आहे एकवीस ते पंचेचाळीस आणि पंचेचाळीसच्या पुढच्या जर कोणी असेल तर त्यांची क्लासिकमध्ये त्यांची एंट्री होईल, क्लासिक कॅटेगरीमध्ये त्या पार्टिसिपेट करतील. आता या शोमध्ये पार्टिसिपेट कसं करायचं, तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन होईल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची फीज आहे फाईव्ह थाउजंड रुपीज. त्यांच्या ज्या डिटेल्स माझ्याकडे आल्या आहेत त्यातूनच मी तुम्हाला सांगते. एकदा तुम्ही पाच हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलं तर ते तुम्हाला मेल करून कळवतील की तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. ह्या ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी टोटल तुम्हाला सेवन्टी फाईव्ह थाउजंड रुपीज भरावे लागणार आहे, म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये. तर पाच हजार तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशनला भरल्यानंतर सत्तर हजार तुम्हाला नंतर पेजंटची फीज भरायची आहे. ती फीज तुम्ही एक, दोन किंवा तीन इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकता आणि ती नॉन रिफंडेबल आहे. एकदा तुम्ही फीज भरली की ती रिफंड होणार नाही.
पाच दिवस आणि चार रात्री तुम्हाला कुठल्याही फो फोर स्टार किंवा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रूम मिळेल ट्विन शेअरिंगमध्ये. म्हणजे तुम्ही आणि तुमच्याबरोबर अजून एक कंटेस्टंट असेल तर तुम्हाला दोघांना मिळून एक रूम शेअर करायचा आहे आणि ज्या हॉटेलमध्ये तुम्हाला ठेवलं जाईल, स्टे दिला जाईल, ते फोर स्टार किंवा फाईव्ह स्टार हॉटेल असेल. आता ही जी तुम्ही पैसे भरणार आहे ना, यामध्येच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहे. म्हणजे तुमचं अकोमोडेशन झालं, त्यानंतर तुमच्या ज्या टोटल मील आहेत म्हणजे ब्रेकफास्ट, लंच, डिनर तुम्हाला जिथे ठेवण्यात आलेलं आहे तिथेच तुम्हाला ते प्रोव्हाइड करण्यात येईल. आणि जेवढ्या पण महिला ह्या शोमध्ये पार्टिसिपेट करतील, महिला किंवा मुली, तर आपण असं एवढे पैसे भरून कुठेतरी जातो तर अनेकदा आपल्या मनामध्ये असे प्रश्न उभे राहतात नाही का की बापरे एवढे पैसे भरायचे आणि मग नाही जिंकली मी तर. तर माझा स्वतःचा हा अनुभव आहे आणि हल्ली खूप असे पेजंट होत राहतात. इवन तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींना माहीत असेल, तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी पार्टिसिपेटही केलं असेल. जर कोणी केलं असेल तर तसं तुम्ही कमेंट करून कळवा. या शोमध्ये काय असतं माहिती आहे का, जेवढे पण कंटेस्टंट असतात, जेवढ्यांनी पार्टिसिपेट केलेलं असतं त्यांना नंबर्स दिले असतात नाही का, contestant number one two three four असं. आणि आता विनर काढता काढताना असं समजा की मिस कॅटेगरीमध्ये second runner up, first runner up आणि विनर असे तीन विनर काढले जातील मिस कॅटेगरीमध्ये. मिसेस कॅटेगरीमध्ये पण second runner up, first runner up आणि विनर असे तीन विजेता काढले जातील. आणि क्लासिक कॅटेगरी जी आहे ज्याच्यामध्ये वयाच्या पंचेचाळीशीच्या पुढच्या महिलांनी पार्टिसिपेट केलंय तर त्या मग खूप नसतात, कधी दोन असतात कधी चार असतात. दोन असल्या तर मग एकीला फर्स्ट रनरअप आणि एक विनर, चार असल्या तर मग ते असं सगळ्यांनाच टायटल मिळून जातात. तर असे विनर काढले जातात. तर ऑल ओव्हर जेवढे पण कंटेस्टंट आहे प्रत्येकीला स्टेजवरती शॅश घातलं जातं. शॅश तुम्हाला माहिती आहे, गळ्यामध्ये ती अशी ब्रॉड रिबन घातली जाते जिच्यावर लिहिलेलं असतं मिसेस इंडिया इंटरनॅशनल. एक हे जे शॅश आहे ते प्रत्येकीला मिळेल. जे पण कोणी ह्या शोमध्ये भाग घेईल त्या प्रत्येकीला गळ्यामध्ये तो ब्रॉड ब्रॉड रिबन, तो शॅश घातला जाईल. जे तीन चार दिवस ग्रूमिंग चालतं ना त्यावेळेस ती टीम तुम्हाला ऑब्झर्व करत असते की तुमच्यामध्ये काय टॅलेंट आहे. मग त्यानुसार तुम्हाला फिनालेच्या दिवशी स्टेजवरती प्रत्येकीला सब टायटल दिलं जातं, like body beautiful, iconic eyes, beauty with brain, Missus confident असे सब टायटल प्रत्येकीला दिले जातात. म्हणजे जे पण ह्या शोमध्ये पार्टिसिपेट करेल ते खाली हात परत येत नाही, त्यांच्याकडे एक टायटल असतं, ते टायटल घेऊनच परत येतात. Missus India International beauty with brain, Missus India International beautiful bodies, Missus India International iconic eyes, Missus India International confident, असे तुम्हाला सबटायटल हे जेवढ्या पण महिला पार्टिसिपेट करता त्या सगळ्यांना स्टेजवरती शॅश घालून, क्राऊन घालून सबटायटल सगळ्यांना दिले जातात आणि त्यानंतर विनर निवडले जातात. जसं मी म्हटलं, second runner up, first runner up आणि विनर. तुमची ग्रूमिंग घेण्यासाठी इमेज कन कन्सल्टंट त्यांनी हायर केलेले असतात. त्याचबरोबर जे ग्रूमिंग चालतं ना चार दिवस, त्याच्यामध्ये मी जसं म्हटलं वेगवेगळे सेशन घेतले जातात. जसं त्याच्यामध्ये एक सेशन तुमचं डाएट आणि न्यूट्रिशनवर एक सेशन घेतलं जाईल, फॅशन आणि स्टाईलवर एक सेशन घेतलं जाईल, ब्युटी आणि मेकअपचं देखील एक सेशन त्यांनी अरेंज केलेलं असणार आहे. आणि फिनालेच्या दिवशी, फायनल ज्या दिवशी फिनाले असतो फिनाले असतो त्या दिवशी त्यांची टीम असते तुमचा मेकअप करण्यासाठी, तो त्यांच्यातर्फे असतो फ्री. मलेशियामध्ये हा शो होणार आहे समजा, तर तिथल्या एखाद्या फेमस ठिकाणी नेऊन तुमचं फोटोशूट केलं जाईल आणि जे जे कंटेस्टंट पार्टिसिपेट करतील त्यांना एक्सक्लुझिव्ह पाच पाच फोटो तुम्हाला तुमचे दिले जातील. आणि त्याचबरोबर एक दिवशी तुम्हाला सिटी टूर देखील दिलं जाईल. त्यांचीच सगळी अरेंजमेंट असतेच, तेच तुम्हाला गाडी वगैरे करून एक सिटी टूर देतात. आणि शोमध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर तुम्ही जेव्हा तिथे एअरपोर्टला उतराल तर एअरपोर्टवरून तुम्हाला ज्या हॉटेलमध्ये ठेवण्यात येणार आहे ते तुम्हाला पिक करायला येतील. ड्रॉप करायला नाही येणार, नुसतं पिक करायला येतील. ड्रॉप नंतर मग शो झाला, एकदा फिनाले झाला की विषय संपतो, मग तुमचं तुम्ही एअरपोर्टला उबर ओला करून तुम्ही जाऊ शकता. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला कशासाठीही एक रुपयाही पे नाही करायचा आहे. हे सेव सेवन्टी फाईव्ह थाउजंड भरल्यानंतर, पंच्याहत्तर हजार रुपये हे भरल्यानंतर, हो, तुमचं येण्या जाण्याचं एअर तिकीट जे आहे ते तुम्हालाच करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, या शोचे जे जज असतात ते एज्युकेटेड असतात. खूप हार्ड असे क्वेश्चन नसतात की नाही का कुणाकुणाला असं भीती असते की बापरे काय प्रश्न विचारतील, मला उत्तर नाही आलं तर. असा कुठलाच प्रश्न नसतो की ज्याचं आपल्याला उत्तर माहीत नाहीये. असे नॉर्मल क्वेश्चन असतात की तुम्ही तुमचं मेंटॉर कुणाला मानता, तुम्ही जर हा शो जिंकला तर तुम्हाला काय करायचं आहे जीवनामध्ये, महिलांसाठी तुम्ही काय करू इच्छिता, किंवा मग ह्या शोमध्ये तुम्ही कशासाठी भाग घेतला, किंवा मग तुमचं लाईफमध्ये तुम्ही तुम्हाला काय अचीव करायचं आहे, किंवा तुम्ही आत्तापर्यंत लाईफमध्ये काय अचीव केलं आहे. असा हार्ड खूप असा क्वेश्चन राहणार नाहीये. म्हणजे काही काही मैत्रिणी असं घाबरून जातील की बापरे काय प्रश्न विचारतील, तर असाच प्रश्न असतो ज्याचं की आपल्याला उत्तर माहीत असतं. दुसरी गोष्ट राहिला भाषेचा विषय, तर असं काही नाही की या शोमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्हाला इंग्लिशच आलं पाहिजे. Even my English is not too good, म्हणजे माझी इंग्लिश इतकी चांगली नाही आहे, आजच्या तारखेत खूप चांगली आहे. ज्या वेळेस मी पार्टिसिपेट केलं होतं दोन हजार सोळा सतरा त्यावेळेस इतकं चांगलं नव्हतं, परंतु तिथे तुम्ही हिंदी बोलू शकता आणि हिंदी सर्वांनाच येतं नाही का. तुम्ही तसं आधीच नॉलेज त्या टीमला देऊ शकता की मला जो क्वेश्चन विचारला जाणार आहे, प्रश्न विचारला जाणार आहे, तो हिंदीत विचारला जावा, तर तसं हिंदीत विचारला जाईल. आणि जसं मी म्हटलं की त्या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला माहीत असतं.
त्या प्रश्नाचं टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिलं कपड्यांचं, आपण अशा ब्युटी पेजंटमध्ये गेलेलो आहोत भाग घेण्यासाठी, जिथे आपल्याला सुंदर दिसायचं आहे. तर मग सुंदर दिसण्यासाठी आपण सुंदर राहिलं पाहिजे. तर हे ग्रूमिंगचे जे चार दिवस आहे तेव्हा मी जसं म्हटलं ते तुम्हाला नोटीस करत असता, तर मी असंच सांगेल की पहिल्या दिवसापासून तुम्ही खूप अप टू डेट राहायचं आहे. अप टू डेट म्हणजे पायाच्या नखापासून तर केसांपर्यंत तुम्ही एकदम अप टू डेट असलं पाहिजे. नेल्सची कटिंग झालेली असली पाहिजे, तुमचे पाय छान पेडिक्युअर केलेले असले पाहिजे, तुमच्या पायामध्ये छान असं फुटवेअर असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या चॉईसचे जेही तुम्ही कपडे घालणार असाल, कपडे तुम्ही असं बिलकुल समजू नका की तिथे तुम्हाला शॉर्टच कपडे घालावे लागता आणि एवढेच कपडे घालावे लागता, असं काही नसतं. तुम्ही फुल कपडेसुद्धा घालू शकता आणि तुमच्या चॉईसवर आहे. तुम्हाला शॉर्ट घालायचे तुम्ही शॉर्ट घाला, लॉंग घालायचे तुम्ही लॉंग घाला, कारण हा शो मिसेसचा आहे. इवन मिससाठी सुद्धा असे काही रूल नाही की तुम्हाला शॉर्ट कपडे घालायचे आणि बिकनी घालायचे, असे प्रश्न मला आधी खूप विचारले गेले म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही तुमच्या चॉईसने जे कपडे तुम्हाला घालायचे तुम्ही ते घालू शकता. हां, या शोसाठी सगळे कपडे तुम्हाला तुमचे न्यायचे. चार दिवस ग्रूमिंग चालणार आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही कशा छान दिसाल असेच तुम्ही कपडे न्यायचे. आणि I think त्याच्या एखादा ड्रेस कोड पण ठेवता, स्कर्ट आणि शर्ट ठेवता किंवा मग जीन्स टी शर्ट ठेवता की सगळ्या कंटेस्टंट एकसारख्या दिसल्या पाहिजे म्हणून व्हाईट टी शर्ट आणि ब्लू जीन्स असं काही पण ते ठेवता. किंवा मग माझ्या वेळेस रेड पेन्सिल स्कर्ट शॉर्ट आणि शर्ट होता, व्हाईट शर्ट होता. तर असं ते ड्रेस कोड पण ठेवता. तसं तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन केलं की तुम्हाला सगळ्या डिटेल त्यांच्या मुली म्हणजे त्यांची टीम असते त्या तुम्हाला कॉर्डिनेट करतात, त्या तुम्हाला सगळ्या डिटेल पाठवता की तुम्हाला काय काय बरोबर कॅरी करायचं आहे. आता राहिला विषय हिल्सचा, ज्या ज्या बायकांनी किंवा मुलींना हिल्स घालायची सवय नाही, पेन्सिल हिलच घालावं लागेल का, तर असं बिलकुल नाही. ज्या फुटवेअरमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल ते फुटवेअर तुम्ही घालू शकता. आता ब्युटी पेजंटमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करताय, तुम्हाला रेड कार्पेटवर वॉक करायचं आहे फिनालेच्या दिवशी आणि तुमची नॅचरली हाईट जर छान असेल तर वेल अँड गुड, आणि जर थोडंसं तुम्हाला वाटत असेल की तुमची हाईट कमी आहे बॉ, शॉर्ट आहे, तर तुम्ही जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल आहे साधारण दोन इंच तीन इंचचे हिल्स तुम्ही घालू शकता. तुम्ही पेन्सिल हिलमध्ये कम्फर्टेबल असाल तर तुम्ही पेन्सिल हिलचं कम फुटवेअर यूज करू शकता किंवा मग तुम्ही बॉक्स हिलचं सुद्धा कम फुटवेअर यूज करू शकता. नो वरीज, असं काही कंपल्शन नसतं, त्याच्यामुळे असा काही फुटवेअरचा विचार करू नका. तर फुटवेअर देखील तुमच्या पायामध्ये छान असलं पाहिजे. ज्या कोणी पार्टिसिपेट करतील ॲटलिस्ट त्यांनी दोन तीन फुटवेअर कॅरी केले पाहिजे, ब्लॅक ब्राऊन कलरमध्ये जेणेकरून जर आपलं एखादं तुटलं बिटलं तर आपली वेळेवर फजिती नको व्हायला. किंवा मग स्पोर्ट शूज, जर योगा सेशन झालं, वर्कआउट सेशन झालं, तसं ते सांगतीलच तुम्हाला स्पोर्ट शूज कॅरी करायचे की नाही, पण दोन तीन फॉर अ सेफ्टी दोन तीन फुटवेअर आपण कॅरी करायचे. त्यानंतर ड्रेस जसं मी म्हटलं your choice की लॉंग घालायचे की शॉर्ट घालायचे, पण ते नीट अँड क्लीन असले पाहिजे. ऑफकोर्स राहतीलच आता आपण एवढ्या मोठ्या शोमध्ये गेल्यानंतर. त्यानंतर जी पण ज्वेलरी आपण घालणार आहोत ती खूप गॉडी नाही वाटली पाहिजे, खूप असं बचबच नाही करायचं, मिनिमल असली पाहिजे, पण ती छान अशी तुमच्या ड्रेसला सूट होणारी, सध्याच्या ट्रेंडमध्ये असणारी, छोटी कमी का होईना पण अशी तुम्ही मिनिमल ज्वेलरी तुम्ही कॅरी केली पाहिजे. त्यानंतर तुमचे हेअर जे आहे ते सुद्धा छान असे मॅनेज केलेले असले पाहिजे. तुम्ही नॅचरल ठेवा भाई, तुम्ही त्याला काही हिटिंग स्टूल तेवढे दोन चार दिवस यूज करून स्ट्रेटनिंग, पर्मिंग, कर्लिंग तुम्हाला करायचं असेल तर ते करा, ते करायलाच पाहिजे असं काही काही नाही. तुम्ही तुमचे नॅचरल ठेवले जसे माझे आत्ता आहे तरी चालतील, पण ते नीट अँड क्लीन असले पाहिजे. मेकअपसुद्धा तुम्हाला बेसिक मेकअप करता आला पाहिजे, कारण की जे ग्रूमिंगचे तीन चार दिवस असतात तेव्हा ते मेकअप नाही करणार तुमचा, तुम्हाला स्वतःलाच मेकअप करायचा आहे. छान असं बेसिक मेकअप तुम्हाला तुमचा करता आला पाहिजे. आणि तुम्ही जर पार्टिसिपेट केलं तर तुमच्याकडे मेकअपच्या सगळे प्रोडक्ट असले पाहिजे, स्किन केअर आणि मेकअपचे सगळे प्रोडक्ट असले पाहिजे. स्किन केअरमध्ये तुम्हाला माहिती आहे, एक चांगलं क्लिन्झर, सिरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि रात्री पण अगेन सिरम आणि मॉइश्चरायझर आणि तुमच्या चॉईसचं, हे तर स्किन केअरमध्ये येतं. आणि मेकअपचं खूप सगळं घ्या, खूप पैसे खर्च करा असं काही नाही. बेसिक जे असतं, फिनालेचं तर मेकअप त्यांच्याकडेच आहे, बेसिक गोष्टी. आणि हे बघा आपलं बजेट, आता मी आपण जर ठरवलं की मला हजार रुपयात पूर्ण माझ्या मेकअपच्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहे आजच्या तारखेतही, तरी आपण त्या घेऊ शकतो. आणि आपण जर ठरवलं की मला दहा हजाराच्या घ्यायच्या आहे का पन्नास हजाराच्या घ्यायच्या आहे, तर तरीही आपण तेवढ्या बजेटमध्ये घेऊ शकतो. आपल्यावर आहे, आपलं बजेट जेवढं आहे त्यानुसार आपण मेकअपचे प्रोडक्ट ऑनलाईन तुम्ही मिंत्रा, ॲमेझॉनवरून तुम्ही घेऊ शकता तुमच्या बजेटनुसार. पण एक प्रॉपर किट करा की ज्याच्यामध्ये तुमचा संपूर्ण मेकअप होईल. अनइवन असतील तर हेअर कट घ्या, आयब्रोज वगैरे छान करून गेलं पाहिजे. तुमच्या फेसवर जर हेअर असतील, हातापायांवर हेअर असतील तर शोला जाण्याआधी हँडचं, लेगचं वॅक्स करून गेलं पाहिजे, मेनिक्युअर पेडिक्युअर करून गेलं पाहिजे, फेसवरचे हेअर रिमूव्ह केले पाहिजे, आयब्रोज केल्या पाहिजे. तर आपण जेव्हा इंटरनॅशनल लेवलला पार्टिसिपेट करतो तर हे सगळं करणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हटलं की आपण पायाच्या नखापासून केसांपर्यंत आपण अप टू डेट असलं पाहिजे. त्याचबरोबर आपण आपली ओरल हायजीनचा देखील विचार केला पाहिजे की आपले टीथ हे क्लीन असले पाहिजे, आपण एक लिस्ट्रीन कॅल कॅरी केलं पाहिजे. काही फ्रेशनर येतात मेडिकलमध्ये मिळतात, माउथ फ्रेशनर, ते तुम्ही यूज केले पाहिजे. इवन तुमचे कान ते देखील तुम्ही क्लीन केले पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाळा आहे, खूप स्वेटिंग होतं, तर तुम्ही डिओड्रंट वापरला पाहिजे, परफ्यूम वापरला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही एक हँकी कॅरी केला पाहिजे की एवढं सगळं वापरूनही अनेकदा घाम वगैरे येतो, तर म्हणून तुम्ही हँकी तुमच्या पर्समध्ये असला पाहिजे. किंवा मग आता तुम्ही हॉटेलच्या रूममध्ये आहात तर ग्रूमिंग एका मोठ्या हॉलमध्ये असेल, तुम्ही तिथे छोट्याशा पर्समध्ये एक कॉम्पॅक्ट पावडर आणि तुमची लिपस्टिक, काजळ पेन्सिल आणि टिश्यू पेपर अशा दोन तीन वस्तू टाकून घ्यायच्या. मधून एखादा ब्रेक झाला की वॉशरूममध्ये जाऊन मिररमध्ये बघून घ्यायचं की ठीकठाक आहे का बुवा, की थोडीशी पोतार पातार करणं गरजेचं आहे, ती करून घ्यायची. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की आपल्याला असं वाटतं की चाललंय चाललंय, आपण आपण आपल्या आपल्या नादामध्ये नाही राहायचं. तर त्यांची जी टीम असते किंवा जे ऑर्गनायझर असतात त्यांची सगळ्यांवर नजर असते, कोण बुवा खूप कॉन्फिडंट आहे, कोण खूप छान पार्टिसिपेट करत आहे. जे पण काही सेशन होता त्याच्यामध्ये काही तुम्हाला क्युरीज विचारल्या जातील, काही प्रश्न विचारल्या जातील किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न उत्पन्न झाले तर ते प्रश्न विचारायचे. म्हणजे काय दिसतं की तुम्ही किती बोल्ड आहात, तुम्हा तुम्ही किती कॉन्फिडंट आहात. तुम्हाला जे पण प्रश्न पडतात ते विचारायचे. आजूबाजूचीला विचारण्यापेक्षा समोर जी पर्सन सेशन घेते डायरेक्ट एक्सक्यूज मी म्हणून तुमच्या मनामध्ये जी पण क्वेश्चन असेल तो तुम्ही विचारला पाहिजे, त्याच्याने तुमच्यातला ॲक्टिव्हनेस दिसतो. आणि सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वतःला बिलकुल अंडर एस्टिमेट नाही केलं पाहिजे. म्हणजे काय, बाई गं मी तर एवढी छान नाही दिसत, ह्या इथं आलेल्या बायका किती छान आहे, हिचे डोळे किती छान आहे, हिची हाईट किती छान आहे, हिचं फिगर किती छान आहे, मी तर अशीच आहे, मी तर जाडीच आहे, मी तर काय एवढी छान दिसत नाही, मग मी नाही जिंकणार, हीच जिंकेल, ह्याच जिंकतील, असं बिलकुल मनात विचार आणायचे नाही. करतात बायका हे सगळं. म्हणून मी तुम्हाला सांगते, नेहमी स्वतःला हेच सांगत राहायचं, I am the best, me best आहे, मी इथे कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, मी इथे जिंकण्यासाठी आले आणि मी जिंकणारच आहे, हे आपण आपल्या स्वतःला सांगितलंच पाहिजे. परंतु त्याचबरोबर रियालिटी मला तुम्हाला सांगणे गरजेची आहे. कुठली स्पर्धा म्हटल्यानंतर विजेता असतो एक, कोणीतरी एक जिंकतं. पण अशा शोमध्ये काय होतं माहिती आहे का, जे जिंकत नाही ना ते शोमध्ये नंतर मग काही पण बोलायला लागतं. माझा पाच सहा शोचा हा एक्सपिरियन्स आहे की जेव्हा जे जिंक जे जिंकत नाही ना, मग काय यांनी पैसेच खाल्ले, यांनी पार्शालिटीच केली, मग ती तर डिझर्व नव्हती करत, मग ती तर काय बरोबर नव्हती, मग यांनी तिला घेतलं, मग असं नको नको ते ब्लेमिंग करता. आता त्यात किती सत्य किती खोटे, खरंच ऑर्गनायझर पैसे खातात का, तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं नाही आणि कानांनी ऐकलं नाही, त्याच्यामुळे मी होही म्हणू शकत नाही, मी नाही म्हणू शकत नाही. ते भगवंतालाच माहिती की हे लोक पैसे खातात की नाही खातात. इव्हन आत्ता सुद्धा मी तुम्हाला नाही सांगू शकत. हे असं प्रत्येक ठिकाणी घडतंच असं नाही, कोणी कोणी लोक पैसे खातात, पण आपण असं अंधाधुंदी सगळेच पैसे खातात असं नाही म्हणू शकत, तर ते गॉड नोज. पण आपण असा विचार नाही करायचा, आपण स्वतः कॉन्फिडंट राहायचं आणि आपण हा विचार करायचा की मी इथे ह्या शोमध्ये जिंकण्यासाठी आले आहे आणि मी जिंकणारच आहे. शेवटच्या क्षणापर्यंत हेच म्हणत राहायचं.
आणि मी तुम्हाला सांगते, हो I know पंच्याहत्तर हजार काही कमी रक्कम नाही आहे कुणासाठी, काहीच नसणारी ही रक्कम कुणासाठी ओके ओके असेल, पण कुणासाठी ही रक्कम खूप जास्त पण होऊ शकते, मला माहिती आहे. पण मी तुम्हाला सांगेल, माझ्या थ्रू खूप सगळ्या लेडीजने पार्टिसिपेट केलेलं आहे. मग ते सिंगापूरमध्ये असेल, श्रीलंकेमध्ये असेल, थायलंडमध्ये असेल, पण त्यांच्या सगळ्यांचा एक्सपिरियन्स हाच आहे. आणि लकीली माझ्या थ्रू गेलेल्या अनेक जणी जिंकल्याच आहे. पण जे कोणी पार्टिसिपेट करतं ना, खरंच नंतर अजिबात पस्तावा होत नाही. का नाही होत? अख्खं आयुष्य पडलेलं असतं पैसे कमवायला, आयुष्य पडलंय पैसे कमवायला, पण हे चार पाच दिवस आपण आपल्या स्वतःसाठी जगतो. स्पेशली महिला, लेडीज, स्त्रीवर्ग स्वतःसाठी जगतो. सगळं घर, परिवार, संसार, भांडे कुंडे, स्वयंपाक, धुणं, पाणी, नवरा, सगळं सगळं विसरून जातो. आणि हे पाच दिवस आपण फक्त आणि फक्त स्वतःसाठी जगतो. आणि आपण जेव्हा बाहेर पडतो, घराच्या बाहेर पडतो, अनेक वेगवेगळ्या लोकांना भेटतो आणि प्रत्येकामध्ये भगवंतानी एक वेगवेगळं असं टॅलेंट दिलेलं आहे, तर त्याचे आपल्याला खूप सगळं शिकायला भेटतं. परंतु त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट हा महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपला दृष्टिकोन तसा असला पाहिजे की मी इथे काहीतरी शिकण्यासाठी आले, मला खूप काही शिकायचं आहे इथून. म्हणून प्रत्येकीकडे प्रत्येकीकडे बघताना मी जर हा हेतू हेतू ठेवला ना की अय्या वाव, ही किती छान बोलते, ही किती कॉन्फिडंट बोलते, ही किती छान दिसते, हिने स्वतःला किती छान मेंटेन केले, हिची स्टाईल किती छान आहे, असं जर हेतू ठेवला ना तर नक्कीच मी खूप काही शिकू शकेल. पण मी जर हा हा असं म्हटले ना, ही तर लई शायनर आहे, ही तर खूप भास मारती, ही स्वतःला काय समजती, ती बघितली का ती किती जाडी आहे, आणि ही तर किती काळी आहे, आणि ही तर अशीच आहे, ती तर तशीच आहे, हे केलं ना तर आपण काही शिकणार तर नाहीच, उलट जे थोडंफार आपल्या डोक्यामध्ये असेल नॉलेज, थोडंफार जे आपल्याकडे असेल ना, ते पण आपण विसरून जाऊ. म्हणून नेहमी चांगला उद्देश ठेवायचा. सगळे आपला घर, परिवार, संसार, जबाबदाऱ्या सोडून तिथे आलेलं असता, तर ते चार पाच दिवस छान असं जगून घ्यायचं, फुल कॉन्सन्ट्रेट करायचं, कॉन्फिडंट राहायचं की मी करू शकते, मी जिंकेलच असं स्वतःला सांगत राहायचं. आणि जे पण काही सेशन होतं ते पूर्ण शंभर टक्के मन लावून ऐकत राहायचं आणि ते शिकण्याचा प्रयत्न करायचा. आणि दुसरी म्हणजे महत्त्वाची गोष्ट जी माझ्या वेळेस आम्हाला सांगण्यात आली आहे, माणसाने हेल्पफुल असलं पाहिजे, दुसऱ्याची मदत केली पाहिजे, पण इतकी नाही की आपली वेळेवर फजिती होईल. म्हणून अशा ठिकाणी जिथे की आपली ओळख, तेव्हा नुकतीच आपली ओळख झालेली असेल, पण अशा वेळेस एखाद्या व्यक्तीने आपला एखादा महत्त्वाचा कपडा जो की आपल्याला घालायचा आहे की हे तुझा ड्रेस देती का मला, किंवा तुझी ज्वेलरी देती का मला, तर ते चार पाच दिवस थोडं सेल्फिश बनायचं, कारण आपण प्रॉब्लेममध्ये नको यायला. आपण आपलं घर दार एवढं सोडून एवढं लांब आलेलो असतो, तर तेवढं चार पाच दिवस सेल्फिश व्हायचं आणि आपल्या वस्तू आपणच स्वतः सांभाळायचं, जेणेकरून आपली वेळेवर फजिती होणार नाही.
तर आता मला माहिती आहे माझे व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी आता I don't know की कोण इंटरेस्टेड असेल, पण जसं मी तुम्हाला सांगितलं अठरा वयाच्या पुढच्या सगळ्या महिला मुली पार्टिसिपेट करू शकता. मम्मीस असेल, मिसेस असेल, विधवा असेल, तरी डिवोर्स झालेला असेल, फारकत झालेली असेल, काही प्रॉब्लेम नाही, सगळ्या महिला या शोमध्ये पार्टिसिपेट करू शकता. आणि जसं मी सांगितलं असा बिलकुल विचार करायचा नाही की मी जाड आहे, माझी हाईट कमी आहे, मी रंगाने काळी आहे, मी काय दिसायलाच बरोबर नाही, असं काहीच नाही. शोमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तुम्ही खूप ब्युटिफुल असल्या पाहिजे असं काही नाही. तुम्ही कॉन्फिडंट असल्या पाहिजे, तुमचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे, तुम्हाला स्वतःला तुमचं मत मांडता आलं पाहिजे, तुम्हाला स्वतःला तुमचं इंट्रोडक्शन देता आलं पाहिजे. हे सगळं काफी आहे तुम्हाला एका शोमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी आणि शो जिंकण्यासाठी. तर माझ्या मते मी सगळी माहिती दिलेली आहे. तुमच्यापैकी जर कुणाला इंटरेस्ट असेल, तुम्हाला स्वतःला असेल किंवा तुमच्या मुलीसाठी, तुमच्या भाऊजाईसाठी, तुमच्या नंदेसाठी किंवा पुतणीसाठी कोणालाही तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा मेल I D देईल, तिथे तुम्ही मला मेल करा, तुमचा नंबर मेल करा आणि मग मी तुम्हाला तुमचे जर काही डाऊट्स असतील ते तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली पण कमेंट करून विचारू शकता. आणि जर खरंच पार्टिसिपेट करायचं असेल तर मला मेल करून कळवा, म्हणजे मी तुम्हाला अजून काही तुमचे डाऊट्स असतील ते मी क्लिअर करेल. जसं मी पुन्हा एकदा रिपीट करते, शोची टोटल फी आहे पंच्याहत्तर हजार रुपये, seventy five thousand rupees. Online registration होईल, पाच हजार रुपये रजिस्ट्रेशनच्या वेळेस लागतील, उरलेले सत्तर हजार तुम्ही दोन तीन इन्स्टॉलमेंटमध्ये देऊ शकता. येण्या जाण्याचा खर्च, एअर तिकीट तुम्हाला करायचं आहे. शो मलेशियाला होणार आहे तेरा मे ते सतरा मे, सतरा मेला फिनाले असणार आहे. एअरपोर्टवरून हॉटेलमध्ये तुम्हाला ते पिक करण्यासाठी एअरपोर्टला येतील. तिथे गेल्यानंतर तुम्हाला कशासाठी पण एक रुपयाही द्यायचा नाहीये. तिथे लागणारे सगळे कपडे, फुटवेअर, ज्वेलरी हे सगळं तुम्हाला तुमचं कॅरी करायचं आहे. फिनालेच्या दिवशी फक्त ते तुम्हाला मेकअप देणार आहे. तुम्हाला जी पण काही खरेदी करायची आहे, मग तो फिनालेचा ड्रेस असेल, काही असेल, तुम्ही तुमच्या बजेटनुसार करू शकता. असं काही नाही की खूप महागड्याच वस्तू घेतल्या पाहिजे, खूप महागडंच मेकअप प्रोडक्ट घेतले पाहिजे किंवा खूप महागडेच फुटवेअर घेतले पाहिजे, असं काही नाही. तुम्ही तुमच्या बजेटनुसार सगळी शॉपिंग करू शकता. आणि हो, फिनालेच्या दिवशी तीन राऊंड होता. पहिला ट्रेडिशनल राऊंड होतो. तुम्ही महाराष्ट्रातल्या असाल, तुम्ही गुजरातच्या असाल, तुम्ही जिथल्या कुठल्या असाल, तुम्ही तुमचं ट्रेडिशनल वेअर पहिल्या राऊंडला घालू शकता. म्हणजे नऊवारी, साडी, जे पण काही तुम्हाला पहिल्या राऊंडला घालायचं आहे तुम्ही तुमचा ट्रेडिशनल लुक करू शकता. दुसरा कॉकटेल राऊंड असतो ज्याच्यामध्ये ब्लॅक ड्रेस घातले जातात शक्यतो.
लेंथ तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला फुल लेंथ घालायचा आहे, शॉर्ट लेंथ घालायचा आहे, थाय लेंथ घालायचा आहे. जेवढा शॉर्ट घालायचा आहे तुम्ही घालू शकता, जेवढा लॉंग घालायचा आहे तुम्ही घालू शकता. आणि फायनल जो राऊंड आहे त्याला इव्हिनिंग गाऊन घालायचे, ते पण तुम्ही तुमच्या चॉईसने, तुमच्या पैशानेच विकत घ्यायचे. तर मला असंच वाटतं, मी माझं वैयक्तिक मत तुम्हाला हेच सांगेल की तुमची कोणाची इच्छा असेल आणि परमेश्वर कृपेने तुमचा बजेटही असेल, तुम्ही करू शकत असाल तर नक्की करा. माझ्या वतीने मी तुम्हाला फुल गायडन्स करेल, काय करायचं काय नाही करायचं. ऑलमोस्ट मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मी नक्कीच त्या तुमच्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला देईल. खूप काही शिकण्यासाठी, खूप काही शिकण्यासारखं असतं, खूप माणसाला शिकायला मिळतं ह्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर. माणसाचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आणि मी पहिले अशी नव्हते, आत्ता जशी पण आहे, बोल्ड, ब्युटिफुल, जे पण काही जशी पण तुम्हाला वाटते, तर because of मी हे सगळे शो करत गेले आणि माझ्या माझ्यामध्ये चेंजेस होत गेले. सिम्पल असणं सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. माझ्या सगळ्या बहिणी, माझा परिवार सगळ्या सिम्पल आहेत, सिम्पल अँड स्वीट आहे. सिम्पल असाल तरी छानच आहेत, परंतु माणूस ग्रूम होतं आणि खूप शिकायला मिळतं. तर नक्की ज्यांना कुणाला इंटरेस्ट असेल त्यांनी मला कमेंट करायचं आहे आणि तुम्ही तुमचा नंबर मला द्या, मेल करून द्या, मी तुम्हाला जे पण तुमचे डाऊट्स असतील ते नक्की क्लिअर करेल. तर असाच होता आजचा व्हिडिओ. I hope की तुम्हाला आवडला असेल. आणि ही जी काही माहिती दिली मी, भलेही तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे किंवा नाही करायचं आहे, पण तुम्हाला शोबद्दल बरीच माहिती मिळाली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.